तेच घडलं. जोपर्यंत बाबांचा चमत्कार या जगाला दिसला नाही तोपर्यंत महात्म्यांचा छळ थांबला नाही. आणि खऱ्या अर्थाने ज्या दिवशी चमत्कार दिसला, आज त्यांच्या नावाखाली तुम्ही आपण हजारो नाही तर लाखोच्या संख्येने आम्ही शेगावला आमचं पोट भरून येतो, तेही विनामूल्य. तुम्ही शेगाव पुरता मर्यादित असणार, पण आम्ही फिरणारे लोक आहोत. आम्ही ओंकारेश्वरला जाऊ तिथे खाऊन येऊ, पंढरपूरला जाऊ तिथे खाऊन येऊ, आळंदीमध्ये जाऊ तिथे, शिवाय विनामूल्य नव्हे खाण्याचंच नव्हे राहण्याची, झोपण्याची, आंघोळीची, सगळ्या प्रकारची सेवा. केव्हा ज्यावेळेस चमत्कार होतो तेव्हा. जोपर्यंत चमत्कार झाला नाही तोपर्यंत जगाने त्यांना नमस्कार केला नाही. हा तुमचा आमचा दोष आहे, मोठी शोकांतिका आहे. आणि त्या दिवशी त्या आमच्या माऊलीनं जो चमत्कार दाखवला की मोठे तुला भान मांडे भाजायचेत ना, भात मांडे, तुला खापर नाही ना, मी तुला खापरण्याची व्यवस्था करून देतो, तुला मांड्याची व्यवस्था करून देतो. आणि त्या वेळेस आमच्या माऊलीने जो चमत्कार दाखवला तो पहिला चमत्कार बाबा. आणि तो चमत्कार दाखवला त्या पाठीवरती ज्यावेळेस मांडे भाजले आणि ते आमच्या विसोबा खेचरांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिले आणि तिथून मग त्या चमत्काराला सुरुवात झाली. आणि मग का होईना मग त्यांनी तीर्थयात्रेला सुरुवात केली. खरं काय खोटं काय त्या पैठण ठिकाणी आले. त्या पैठणच्या ठिकाणावर येत असताना आम्हाला शुद्धीपत्र हवंय. त्या शुद्धीपत्रासाठी त्या ठिकाणी आम्ही गेले असताना त्यांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी मोठा घोर असा पाप केलेला आहे, घोर अशी चूक केलेली आहे, तुम्हाला शुद्धीपत्र मिळण्यात येत नाही. तर त्यावेळेस आमच्या माऊलींनी आमच्या माऊलींनी शब्द काढले की आमच्या आई वडिलांनी एक सर्वसामान्य माणसाने जगात वावरत असताना, समाजामध्ये वावरत असताना त्यांच्या हातून कळत ना कळत चूक झाली, त्याला चुकी म्हणता येत नाही. लग्न झाल्याच्या नंतर संसाराला त्याग करून त्यांनी संन्यास योग घेतला आणि परत त्यांचा विधीपूर्वक करून त्यांनी संसाराला गृहप्रवेश केला. याला चुकी म्हणता येत नाही, याला दोषी ठरवता येत नाही. आणि तुम्ही दोषी ठरवणारे कोण? तर त्यावेळेस ज्यावेळेस आमची माऊली बघत होती, जगाची माऊली बघत बोलत होती, त्यावेळेस आमचे निवृत्ती दादा आमचे पाहत होते, कारण त्यांना वाटत होतं की यांच्या शब्दाला आज धार लागलेली आहे. आमच्या निवृत्ती राजांनी ज्या ओळखलं की ज्ञानदादा अहो नका बोलू असं, आमच्या ज्ञानदादांनी वयाने मोठ्या असलेल्या त्या निवृत्तीनाथांना सांगितलं, दादा तुम्ही जरा शांत बसा, तुम्ही जरा शांत बसा, या धर्म मार्तंडांना न्याय देण्यासाठी हाच वेळ आहे. आणि वेळीच जर का यांचं तोंड जर का नाही टेचलं तर तुम्ही आमच्यासारखे अनेक अशा अनेक निष्पाप जीवांचे बळी हे धर्म मार्तंड घेतील. आज तुम्ही बाबा, तुम्ही गुरुच्या स्थानी आहात, मोठे आहात, तुम्ही वडिलांचे आहात, तुम्ही त्यांना बोलायला थांबवलं आमच्या माऊली ज्ञानराजांनी.
त्यावेळी ते धर्म मार्तंड म्हणायला लागले, ब्राह्मण सभेत बसलेले पंडित होते, ते पंडित म्हणायचे, अरे एवढूसा पोरगा आणि एवढं बोलतोय, एवढं ज्ञान, एवढं ज्ञानी स्वतःला समजून घेतोय. अहो स्वतःला ज्ञानी काय समजून घेतोय? जे आमच्या आई वडिलांनी जे कृत्य केलेलं त्याला तुम्ही पाप समजता, त्याला तुम्ही दोषी ठरवता, हा अधिकार तुम्हाला कोणी दिला? या प्रश्नाचं उत्तर त्या धर्म पंडितांकडे नव्हतं. अरे म्हणजेच काय, म्हणजे तुम्ही काही पंडित म्हणता म्हणजे तुम्ही काही करायचं आम्ही त्याला मान्य करायचं, म्हणजे तुमच्या आणि आमच्यामध्ये काय बदल आहे? म्हणजे काय बदल आहे तुमच्यात आणि आमच्यात? तोच बदल आहे, तोच बदल नाही, एकच तुमचा आणि आमचा हा जीव एकच आहे. म्हणून म्हणजे तुमचा आणि आमचा जीव एक आहे. तुम्ही असं म्हणणार की तो वाटेने तो रेडा येतोय, तुम्ही त्याचाही जीव एकच म्हणा. हो, त्यांचा आणि आमचा ही आत्मा एकच आहे. आमचे ज्ञानोबा माऊली, आमची माऊली सांगते, आमची माय सांगते जगाची, त्यांचा आणि आपला आत्मा एक आहे असं बोलतो. हो, बोलवा त्या रेड्याला, बोलवला, ए रेड्यावाल्या काय रे तुझं नाव? तो म्हणे माझं नाव ज्ञान. तो म्हणे घे, त्याचंही नाव ज्ञान. तुझा रेडा? म्हणे तोही ज्ञान. मग म्हणे मग तुम्ही एकाच लाईनीतले ना, एकाच माळेचे? म्हणे हो, आम्ही एकाच माळेचे. म्हणे बोलवलं त्या रेड्याला, हा रेड्याचा आत्मा आणि तुझा आत्मा एकच आहे? हो म्हणले आहे. त्या रेड्याला मारण्यात आलं. रेडा रेडा करतो ना, समजून घ्यायचं एवढंही की आपण अडाणी नाही आहोत. हा काय ग रेडा म्हणजे काय? रेडा म्हणजे काय कळतो ना? रेडा कळतो का? तूच मधली, तूच तूच बोट करणारी. अगं मी तुलाच विचारतोय, तुलाच विचारतोय. हो कळतो ना रेडा? काय रेडा? अगं बोल की. म्हशीचा मुलगा, म्हशीचा मुलगा, हा म्हशीचाच मुलगा. मग मी म्हशीचाच मुलगा सांगतोय. रेडा. पण त्या रेड्याचा आणि आज माझा आत्मा एक, त्या रेड्याला जेव्हा मारण्यात आलं, त्या रेड्याच्या अंगावरती जे वड म्हटले तेच वड आमच्या माऊलीच्या अंगावरती उडले. तर धर्मपंडित म्हणायला लागले, अरे अरे अरे, हे काहीतरी छूछाव, काहीतरी छूछाववाले आहेत, यांच्याजवळ ते हे असेल काय बीरकंगण. तुम्ही मानता की नाही या गोष्टीला? तुमच्याकडे बीरकंगणवाले आहे का नाही? नाही का? ते बीरकंगण, ते पायऱ्या पाळायचे न ते न ते असं करायचं, धन काढायचे, आहे नाही का तुमच्याकडे तो प्रकार? माझ्या बरोबर चला, मी दाखवतो तुम्हाला. अरे हे मग कसला काही प्रकार असेल, काय काय हा ना तुझा याचा आणि तुझा आत्मा एकच आहे, मग तू जसा बोलतो तसा रेड्या पण बोलणार तो. हो म्हणे, बोलणारच. आणि त्या ठिकाणी दुसरा चमत्कार दाखवला. त्या रेड्याच्या अंगावरती जेव्हा, त्याच्या मस्तकावरती जेव्हा हात ठेवला, त्या रेड्याने आमचा त्याच्या मुखातून वेद बोलायला सुरुवात केली. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. चाल.